जालना शहरातील गांधीनगर भागात दोन गटात किरकोळ कारणावरून वाद. वादाचे रूपांतर हाणामारीत होऊन झाली दगडफेक. दगडफेकीत वाहनासह दुकानाचे मोठे नुकसान. गांधीनगर भागात राहत असलेल्या दोन कुटुंबात वाद होऊन झाली तुफान दगडफेक. घटनेत जखमी झाल्यानंतर रुग्णालयात उपचार सुरू. पोलिसांचा मोठा फौजफाटा घटनास्थळी तैनात. जालना शहरातील गांधीनगर भागात दोन गटात किरकोळ कारणावरून वाद होऊन दगडफेकची घटना घडली आहे. या दगडफेकीत वाहनांसह दुकान मोठे नुकसान झालेले आहे. गांधीनगर भागात दोन कुटुंब मागील अनेक वर्षापासून सोबत व्यवसाय करत आहे. दोन कुटुंबात किरकोळ कारणावरून वाद झाला होता आणि या वादाचे रूपांतर हाणामारीत झाले आणि त्यानंतर दोन्ही बाजूने तुफान दगडफेक झाली. या घटनेत काही जण जखमी झाले असून त्यांच्यावर रुग्णालयात उपचार सुरू करण्यात आले. दरम्यान घटनेनंतर पोलीस अधीक्षकांसह उपविभागीय पोलीस अधिकारी, पोलीस निरीक्षक यांनी घटनास्थळी भेट घेऊन दोषीवर कारवाईचा इशारा दिलाय. या दगडफेकीच्या घटनेनंतर गांधीनगर भागात सध्या तणावपूर्वक शांतता असून पोलिसांचा मोठा फौजफाटा घटनास्थळी तैनात करण्यात आलाय.
ईटा कहाँ से आए थे? ईटा कहाँ से आए थे?
काय झालं? नाही नाही नाही, काय नाही, काय नाही.